त्या फुलांच्या गंधकोशी सांग तू आहेस का?
कुठं आहे हा? चार वेळा कॉल लावला तरी उत्तरच देत नाहीये.
खड्ड्यात गेला ग तो. अगं नाही उचलत तर दे सोडून ना, एवढा मोठा कोण लागून गेला.
अरे मुलगा आहे तो माझा. बरं तू कशाला बोलवलं होतंस इथे?
महत्वाचं बोलायचं होतं.
काय झालं?
पळून चल माझ्यासोबत.
ए चल रे.
वैजू.
हा तू करून बघ फोन.
अगं दोन मिनिटं ऐक ना माझं, मी काय म्हणतो.
आधी फोन दे माझा, म, पहिल्यांदा फोन दे.
अगं त्याचा फोन आल्यानंतर देईन मी तुला, पण माझं ऐक ना जरा.
बरं बोल.
मला वाटतं मी प्रेमात पडतोय.
त्यात काय नवीन आहे? आजवर पन्नास वेळा पडला असशील.
हे चला, लग्न झालं ना तेव्हा बायकोच्या प्रेमात पडलो होतो आणि आता तुझ्या.
सुधीर, तुला काही काम नाहीये का?
तुला आहे का काम?
हो, माझा मुलगा कॉल घेत नाहीये, मला एकदा परत ट्राय करू दे.
हे काम आहे तुझं?
काय हवंय तुला?
वैजू तू.
चल बालिश.
अगं खरंच माझी हो, फक्त माझी.
माझा फोन दे, मग होईल.
अरे यार, तुम्ही बायका ना आया झाल्यावर जगाला विसरता हो.
मग काय हरकत आहे? हे बघ, मुलं मोठी करणं हा सगळ्यात कॉम्प्लेक्स टास्क आहे, कळलं?
अगं झाला ना तो मोठा, आता त्याच्या आयुष्यात बिझी झाला, लोक आहेत ना त्याच्याजवळ आता.
हा मग काय काळजी करणं सोडून देऊ?
अगं फक्त काळजीच करणं सोडून दे. तू आई आहेसच, पण बायको पण आहेस ना, मुलगी आहेस, मैत्रीण आहेस, वैजयंती आहेस, माझी वैजयंती.
हॅलो, ठीक आहेस ना बाळा? हो हो हो, बाय बाय, चल बाय.
काय म्हणाला?
मित्रांबरोबर ट्रेकिंगला गेलाय, बाबांना मेसेज केला होता म्हणाला.
हो हो हो, केलाय केलाय खरा.
सांगायचंच ना मला.
अगं तेच सांगायला तुला इथे बोलावलं.
ते सांगायला इथे गार्डन मध्ये?
हो हेच. अं, आणि मला वाटतं मी प्रेमात पडतोय तुझ्या.
काय? काय सांगतोयस?
हा, पण यावेळी ना आपण मैत्रीपासून सुरुवात करूया.
शा,
काय?
मला तर पळून जायचं होतं.
जा ना मग.
एकटी? तू साथ नाही देणार?
मी देईन ग, पण माझे गुडघे साथ देईना.
चला घरी जाऊया.
हो चला चला, मस्तपैकी आलं घालून चहा कर.
काय?
म्हणजे आलं टाकून चहा करतो मी. पिणार ना तू?
हो हो.